नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी फॉरेस्ट गार्ड प्रियांका तुम्हा सर्वांचे फॉरेस्ट गार्ड प्रियांका या आपल्या युट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. थंबनेल पाहून तुम्ही इथे आला असाल. आजचा व्हिडिओ हा त्याच टॉपिकवर असणार आहे. एकतर वनरक्षकची ऍड येणार किंवा नाही आणि पोलिस भरती ऍड कधी येणार किंवा आता जाहीरच झालेला आहे GR, तर कोणते डॉक्युमेंट्स लागतील किंवा कोणते कागदपत्र फॉर्म भरण्यासाठी लागणार आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ अगदी म्हणजे लहान असणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि आता सांगायचं एक असं 2 मिनिटात एक गोष्ट सांगते की ज्यांनी आतापर्यंत अभ्यास केलाय, ज्यांनी ऍडची वाट पाहिली नाहीये, ज्यांना हा वेळेची त्यांनी संधी समजून वेळेला सोनं समजलं आणि त्याचा युटिलाइज एकदम छान पद्धतीने त्यांच्या अभ्यासात केलेला आहे, त्यांच्या अंगावर येणाऱ्या 6 महिन्यात किंवा 1 वर्षाच्या आतमध्ये वर्दी ही 100% असणार आहे. कारण त्यांनी इकडच्या तिकडच्या फालतू कमेंट्स न करता किंवा सरळच पाहिलंय, आपला फोकस एक ठेवलेला आहे आणि अभ्यास केलेला आहे प्रामाणिकपणे, त्यांना नक्कीच यश मिळणार आहे. जो झोपला तो झोपला, इतकंच सांगते फक्त. आणि तुम्ही मला विचारता मॅडम ऍड कधी येणार आहे, तर एक सांगा बाळांनो, मला कसं माहित असेल की ऍड कधी येणार आहे? मी एक डिपार्टमेंटचा भाग आहे, मी हे नाही सांगू शकत की ऍड कधी येणार आहे. मी तुम्हाला हे सांगू शकते की ऍड येणार किंवा नाही. तर ऍड येणारच आहे 100% असं मी तुम्हाला वारंवार सांगत आले. जो 150 दिवसांचा कार्यक्रम होता त्याची लास्ट तारीख आहे 16 ऑक्टोबर किंवा मग नोव्हेंबर, ऑक्टोबर एंड पकडून चला तुम्ही. ऑक्टोबर एंड पर्यंत सर्व ह्या जाहिराती ह्या येऊन जातील, सर्व जाहिरातींचे GR येतील. जसा पोलीस भरतीचा GR आला तसंच आपल्याही वन विभागाचा GR येईल, अजूनही काही भरतीचा GR येईल, कारण आता तलाठी भरती सुद्धा होणार आहे, van vibhag भरती सुद्धा होणार आहे आणि हे 200% होणार आहे. मी तुम्हाला सांगत आहे, ओरडून ओरडून सांगत आहे बाळांनो, तुम्ही अभ्यास करा रे, इकडं तिकडच्या कमेंट्स करू नका किंवा इकडच्या तिकडच्या गोष्टी विचारू नका, ऍड कधी येईल, ऍड कधी येईल. ऍड येईलच, पण तोपर्यंत तुमच्या समोर काय आहे, पोलिस भरती आलेली आहे, तुम्ही अभ्यास हा करतच आहात, मग तुम्हाला फॉर्म भरायला काहीच हरकत नाहीये, कारण बेस तर एकच आहे ना सर्वांचा. आता ठीक आहे, कोणाचा हाईटचा प्रॉब्लेम आहे, कोणाचा ॲक्युरेट हाईट आहे 155 सेंटीमीटर, मला कमेंट आली होती कोणाची, मॅडम 155 सेंटीमीटर हाईट आहे ॲक्युरेट, तर आम्ही काय करू? तर कम्प्लीट 155 हाईट आहे ना, तर तुम्हाला कोणीच काढणार नाहीये. पण 1 सेंटीमीटरचा एक सुद्धा इंच जरी कमी असेल तर तुम्ही तिथं बसणार नाहीये, ते तुम्ही स्वतः लक्षात ठेवा. ॲक्युरेट हाईटवाले जरा थोडंसं सावधानतेने राहा, राहताना उभं कसं राहायचं त्याचं थोडंसं माहिती घ्या आणि ॲक्युरेट असेल तर तुम्हाला काही घाबरण्याची जरूरत नाही, कारण GR मध्ये जर 155 दिले आणि तुम्ही जर प्रॉपर 155 असाल तर काहीच प्रॉब्लेम नाहीये. प्रयत्न करा तुम्ही, वनरक्षकसाठी प्रयत्न करा, वनरक्षकची सुद्धा ऍड येणारच आहे हे मी तुम्हाला जीव तोडून सांगते आणि येईल म्हणजे येईलच. तर हा जरा याच्या बाबतीचा प्रश्न, 16 ऑक्टोबर पर्यंत सर्व ऍडचे जाहिरातींचे GR येतील. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या मेन व्हिडिओला की पोलीस भरतीला काय डॉक्युमेंट्स लागतील. तर पहिला डॉक्युमेंट्स आहे तुमचे 10वी आणि 12वीचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्रक. त्याच्यानंतर जर तुम्ही डिग्री केली असेल किंवा 10वी 12वीच्या नंतर जे एज्युकेशन घेतलेलं असेल त्याचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र लागेल. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे शाळा सुटल्याचा दाखला असेल तर TC लागेल, शाळा सुटल्याचा दाखला. आणि समजा नसेल तुमच्याकडे शाळा सुटल्याचा दाखला तर काय लागेल? बोनाफाईड लागेल, जे आपल्या कॉलेजमधून भेटलं जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर लागेल तुम्हाला जात प्रमाणपत्र, ज्याला जो जात आहे, जी लागू आहे तो जात प्रमाणपत्र लागेल. त्याच्यानंतर लागेल डोमासाईल आणि त्याच्यानंतर लागेल NCL लागेल तुम्हाला असेल तर NCL. त्यानंतर EWS ज्यांना लागू होते त्यांना EWS, ज्यांना SEBC लागू होते त्यांना ECBC. त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स काय लागते अजून? आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन आणि मतदान कार्ड, ह्याच्यापैकी कोणतेही दोन लागेल. पण ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे पाहिजे. त्याच्यानंतर आधार कार्ड हे कंपल्सरी आहे. त्यानंतर फोटो. फोटो काय करायचे तुम्ही 10 फोटो काढून ठेवायचे. पाठीमागचं बॅकग्राऊंड व्हाईट असलं पाहिजे आणि तुमचा फोटो म्हणजे व्हाईट बॅकग्राऊंडचा पासपोर्ट साईज 10 फोटो पाहिजेत. तुमचे फॉर्म भरल्यापासून जॉईनिंग पर्यंत एकच फोटो येतो तुम्हाला. फॉरेस्ट गार्डला फॉरेस्टच्या विभागात म्हणजे वन विभागाला तरी अशीच प्रोसेस आहे, तर पोलीस भरतीला अशीच प्रोसेस असेल असं मला वाटते. त्याच्यामुळे तुम्ही जरूर ठेवा, एक चांगला इफेक्ट पडतो. त्याच्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर काढायला द्या. काढायला दिली असेल तर त्याची स्लिप राहते, ती स्लिप असेल. आणि जॉईनिंग नंतरही तुम्हाला काही स्पेसिफिक वेळ दिला जातो, त्या वेळेत तुम्हाला ते तुमचं जात प्रमाणपत्र काढून द्यावं लागते. त्याच्यानंतर MSCIT. आता वन विभागाला कसं MSCIT compulsory आहे, पण पोलीस भरतीला कंपल्सरी नाहीये. पण तुम्ही करून घ्या, काढून घ्या किंवा मग आता ऍडमिशन करून घ्या, MSCIT करून घ्या, चांगली गोष्ट आहे. कधी ना कधी MSCIT compulsory होणारच आहे. त्याच्यानंतर आहे जे अनाथ आहे, अनाथसाठी अनाथ सर्टिफिकेट लागते. त्यानंतर जर तुम्ही पोलीस पाल्य असाल तर त्याबाबतचे प्रमाणपत्र लागेल. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे तुम्ही होमगार्ड असेल तर होमगार्ड प्रमाणपत्र पाहिजे, पण तुमची सर्व्हिस ही 1095 म्हणजे जवळजवळ 1100 दिवस सर्व्हिस झालेली पाहिजे, तर तुम्ही काम केलं पाहिजे तर तुम्हाला होमगार्ड प्रमाणपत्र मिळते. त्याच्यानंतर एकूण एखाद्याच्या नावात बदल असते, जर नावात बदल असेल तर त्या संदर्भाचं गॅजेट तुमच्या जवळ पाहिजे. त्याच्यानंतर जर तुम्ही खेळाडू प्रमाणपत्र असाल, तुम्ही जर खेळाडू असेल तर खेळाडू प्रमाणपत्र पाहिजे, तेही विभागीय उपसंचालक यांच्याकडून प्रमाणित केलेलं पाहिजे, म्हणजे ते पडताळणी करतात खेळाडूंचे, तर त्यांचं प्रमाणपत्र पाहिजे. त्यानंतर ओपन महिलांसाठी काय पाहिजे तर 30% आरक्षणाचे जे आहेत जागा आहेत त्यासाठी ओपन महिलांचं प्रमाणपत्र पाहिजे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त जे आहेत त्यांनासाठी जिल्हा पुनर्वसन अधिकारी आहे यांच्याकडून प्रमाणित केलेलं प्रमाणपत्र पाहिजे. परत ऐका, जिल्हा पुनर्वसन अधिकारी, हे सर्व तुम्ही लिहून घ्या म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर जर माजी सैनिक असेल तर त्यांच्यासाठी काय लागेल, आता जे माजी सैनिक आहेत त्यांना तर माहितच असेल तरी सांगते, डिस्चार्ज कार्ड लागते कोणतं. त्यानंतर आर्मी ग्रॅज्युएट लागते, ग्रॅज्युएशन आणि इतर काही प्रमाणपत्र असतात त्या रिलेटेड ते प्रमाणपत्र लागते. इतके प्रमाणपत्र जरूर ठेवा जर सोबत, म्हणजे ऍड आल्यानंतर की गोंधळ नको व्हायला की मी आता ऍड आली आहे तर प्रमाणपत्र काढू की फॉर्म भरू की अभ्यास करू की ग्राउंड करू, अशी धावपळ सर्वांचीच होते. आज जशी आमच्या बाबतीत झालं ते तुमच्या बाबतीत होऊ नये म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत आहे. तर त्याकडे तुम्ही जातीने लक्ष द्या आणि सर्व प्रमाणपत्र तुम्ही तुमचे जमा करून ठेवा. आणि आता राहता राहिला प्रश्न माझे वनरक्षक मित्र मैत्रिणी, तर आम्ही काय करू असा प्रश्न येते की आम्ही फॉर्म भरू का? तर तुम्ही का नाही फॉर्म भरायचा? मी तुम्हाला आधीच सांगितलं, सरळ सेवाचा तुम्ही अभ्यास करताना सिलेबस एकच आहे तुमचा, त्यामुळे सरळ सेवेत येणारा प्रत्येक फॉर्म तुम्ही भरायचा आहे, येणाऱ्या प्रत्येक जाहिरातीचा फॉर्म तुम्ही भरायचा आहे. आतापर्यंत भरपूर जाहिराती येऊन गेल्यात, जसं मी चॅनल सुरू केले तसे भरपूर ऍड येऊन गेल्या, ते काहींनी फॉर्म भरले असतील, काहींनी नसेल भरले, ते लहानपासून सुरुवात करत आहे, नवीन सुरुवात करत आहे, त्याच्यासाठी मी नवीन एक व्हिडिओ बनवेल अजून. पण ज्यांना माहित आहे काही गोष्टी तर त्यांनी सर्व फॉर्म भरायचे आणि पोलीस भरतीचे सुद्धा फॉर्म भरायचे आहेत, जेणेकरून ठीक आहे तुमचं ध्येय तुमचं वनरक्षक होण्याचं आहे, ठीक आहे, मान्य आहे, तुम्हाला वनाची सेवा करायची आहे, पण एक सवय लागली पाहिजे आपल्याला. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे की म्हणजे पेपर कसा असतो, तुमची भीती मनातून जाते. जर झालं पोलीस भरतीत, पोलीस भरती सोडून वन विभागात येणारे सुद्धा लोक आहेत, माझी मैत्रिणी आहेत अजून अशा की ज्यांचं पोलीसमध्ये सिलेक्शन झालं असूनही त्यांची van vibhag त्यांनी जॉईन केला, कारण वनाबद्दल आवड असते एखाद्याला, वनाची सेवा करायची आवड असते, काहींना वन्य प्राण्यांची आवड असते आणि एक चांगलं लाईफ असते van vibhag. असं जसं पोलीस भरतीचं सुद्धा आहे, माझे पोलीस बांधवही छान ड्युटी करतात. जसं त्यांना ज्यांना पोलीस काहींना माणसाची सेवा करायची असते, काहींना वनाची सेवा करायची असते, त्या पद्धतीनं तुम्ही ठरवा आणि त्याप्रमाणे अभ्यास करा. आणि फॉर्म हा प्रत्येकाने भरायचा आहे, हे डॉक्युमेंट्स प्रत्येकाने काढून ठेवा. मी वन विभागाची परीक्षा करते, मी फॉरेस्ट गार्डची तयारी करते, तर मी का फॉर्म भरू? हा बरं ठीक आहे, ज्यांची हाईटच नाही तर त्यांचा मी समजू शकते. तुम्ही बाळांना, तुम्ही तुमची हाईट नाही ना, माझी सुद्धा हाईट नाहीये, माझी सुद्धा हाईट ॲक्युरेट 151 हाईट आहे, म्हणजे 150 पॉईंट समथिंग आहे, पण तरी सुद्धा माझं झालं. मला म्हणजे माझे कधी मनातही नव्हतं की मला वर्दी मिळेल, माझ्या अंगावर वर्दी येईल, पण नशिबात असेल तर, असं म्हणतात ना, नशिबात असेल तर कोणालाही मिळतेच, नशिबात जर असेल तर ते कुठून ना कुठून येतेच आपल्या जवळ. तसंच तुमच्या नशिबात असेल वर्दी तर 100% मिळेल, पण नशीब बदलाची ताकद तुमच्या हातात ठेवा आणि छान अभ्यास करा. वनरक्षक करणाऱ्या बाळांना तुम्ही खचून जाऊ नका, असं म्हणू नका की पोलीस भरतीची ऍड आली आहे, ऍड येणार आहे, पूर्ण GR वगैरे आले तर आमचं कधी येणार, तर आपली सुद्धा येईल, लवकरच येईल. जो 150 दिवसांचा कार्यक्रम आहे त्यांना वेळेत कंप्लीट करायचा असतो. त्यांनी शब्द दिला आला आहे ना तर तो दिलेला शब्द ते पाळतातच. आपले शासन सुद्धा तितकं तत्पर आहे आणि त्या पद्धतीनं ते काम करत आहे. तर तुम्ही सुद्धा त्या पद्धतीनं अभ्यास करा तुमचा आणि तुमच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी ही एक संधी आहे, त्याचा संधीचं सोनं करा. तर झालं, मला इतकंच सांगायचं होतं. कोणाला चांगला वाटेल असेल तर त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ज्यांना बकवास वाटला असेल त्यांनी इथे सोडून द्या, काहीच हरकत नाहीये. आणि काही विषय असेल तुमचे काही समजलं नसेल तर कमेंट्स करा, त्यावर मी नक्कीच व्हिडिओ बनेल किंवा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. इतकं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.